सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule तालुक्यातील कापडणे गावात विविध विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा संपन्न झाला. धुळे तालुक्यातील कापडणे येथे भाजपा जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या प्रयत्नातून या प्रयत्नातून विविध विकास कामे पूर्ण करण्यात आली असून माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या स्थानिक विकास निधीतून सावता महाराज मंदिरात जवळील रस्त्याचे पंधरा लाख रुपये खर्च करून सोबतच गावातील विविध भागात रस्त्याचे काँक्रिटीकरण, हायमॅक्स लाईट बसविणे, विविध विकास कामे करण्यात आली असून तब्बल पंचावन्न लाख रुपये या कामांसाठी खर्च करण्यात आले आहे. या कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा भाजपाचे डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते पार पडले असून ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या प्रयत्नातून ही विकास कामे करण्यात आली आहेत. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाटील, भट्टू पाटील, रघु माळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज कापडणे तालुका धुळे येथे श्री संत सावता महाराज यांचं मंदिर समस्त माळी समाज माळी समाज समिती यांनी लोकवर्गणी करून सर्वांच्या सहकार्याने भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आलं. या मंदिराचा उपयोग सर्वसामान्य माणसाला लग्न समारंभ किंवा जे विविध कार्यक्रम असतील त्यासाठी होत असतो. मात्र मंदिराजवळचा रस्ता अतिशय खराब असल्यामुळे सर्व समितीने, संत सावता महाराज समितीने मला विनंती केली की हा रस्ता जर आपण त्वरित आम्हाला करून दिला तर सर्वांना सोय होईल, तसेच जाणाऱ्या येणाऱ्या ग्रामस्थांना सोय होईल. या हिशोबाने मी आपले धुळे जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे नेते कार्यसम्राट आमदार माननीय अमरीशभाई पटेल यांना विनंती केली की या रस्त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्यांनी रुपये पंधरा लक्ष रुपये निधी या कामासाठी आपल्याला मंजूर करून दिला आणि त्या कामाची वर्क ऑर्डर होऊन आज काम प्रत्यक्षात सुरुवात होत आहे. दुसरं, या ठिकाणी मंदिराजवळच खूप अंधार होत असल्यामुळे मला समितीने आणि ग्रामस्थांनी विनंती केली होती की या ठिकाणी लाईट बसवून द्यावे. यामुळे मी पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ यांना विनंती केली आणि त्यांनी नागरी सुविधा योजनेअंतर्गत रुपये दहा लक्ष लाईटासाठी मंजूर करून दिले. ते लाईटाचा सुद्धा लोकार्पण, तसेच पाटीलवाड्यात महिला शौचालयाजवळ ग्रामपंचायत सदस्यांनी विनंती केल्यानुसार पाटीलवाड्यातसुद्धा महिला शौचालयाजवळ आपण दोन मोठे हायमॅक लाईट मंजूर करून ते प्रत्यक्षात बसवून दिलेले आहे. तसेच आमचे आदिवासी बांधव खोकरहट्टीमध्ये रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणात ग-, गैरसोय होती, म्हणून आम्ही त्या ठिकाणी ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत पंधरा लाख रुपयाचा रस्तासुद्धा मंजूर करून दिला आहे. तसेच कापडणे ग्रामपंचायतला जोडलेल्या ख्वाजा नाईक नगर उदार धनुरगाव धनुर आदिवासी वस्ती या ठिकाणी सुद्धा तिथल्या आदिवासी बांधवांनी विनंती केल्यानुसार त्या ख्वाजा नाईक नगर येथे ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत रुपये पंधरा लक्ष रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंजूर करून प्रत्यक्षात तो रस्तासुद्धा पूर्ण झाला आहे. त्या रस्त्याचंही लोकार्पण अशा प्रकारे आपले पंचावन्न लाख रुपये कामाचं उद्घाटन व लोकार्पण आज आमच्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन तसेच सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या गावात एक आहे की निवडणुका झाल्यानंतर सर्व गावकरी सर्व समाजाचे लोक लोक एकत्र येतात आणि विकासाला हातभार लावतात. याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आमदार अमरीशभाई पटेल तसेच मंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ व अजूनही आपल्याला पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावळ यांनी निधी देण्याचं कबूल केलं आहे. अशा विविध विकास कामं आमच्या कापडणे जिल्हा परिषद गटात होत राहतील अशी मी यावेळेस ग्वाही देतो आणि <clears throat> माझे दोन शब्द संपवतो. श्री.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.